रन फॉर युनिटी चे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंती निमित्ताने वाडा शहरात आयोजन. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी स्पर्धेचे आयोजन पालघर पोलीस दलाच्या वतीने आयोजित केली होती. या स्पर्धेमध्ये शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी, पोलीस अकॅडमीचे विद्यार्थी विद्यार्थिनी शेकडोच्या संख्येने सहभागी झाले होते. तसेच पालघर पोलीस दलाकडून एक धाव देशासाठी, एक धाव एकतेसाठी असा संदेश देण्यात आला. ही स्पर्धा यशस्वी करण्याकरिता सर्व पोलिसांनी अथक परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र व मेडल देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरळे साहेब, पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी जवाहर समीर महेर साहेब, वाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे साहेब उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी कॉर्डिनेटर वैभवाशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
पालघर जिल्ह्याअंतर्गत वाडा पोलीस स्टेशन अंतर्गत सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासवी जयंतीनिमित्त रन फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आलेले होते. मला अतिशय आनंद आहे की यामध्ये वाडा तालुक्यातील तसेच पालघर जिल्ह्यातील सर्व आमचे अ, बंधू भगिनी, सर्व अ, शाळेचे मुलं मुली आणि बरेचसे तरुण अ, कॉलेजमधले मुलं मुली, तसेच शांतता समिती सदस्य आणि अ, मोठ्या संख्येने आमचे पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी या रन फॉर युनिटीमध्ये भाग घेतलेला आहे. आणि आपल्या देशाला अखंड ज्यांनी अ, घडवलेला आहे अशा सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त रन करून सगळ्यांनी त्यांना अभिवादन केलेलं आहे. आणि या ठिकाणी हा भारत जो आहे तो एक संघ आहे आणि या ठिकाणी युनिटीचा अतिशय चांगला असा संदेश सगळ्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.